नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, ढगफुटीच्या पुरात वाहून एकाचा झाला मृत्यू. काल सायंकाळी श्रीगोंदा तालुक्यातील उखलगाव शिवारातील खंडोबा डोंगरावर अचानक झालेल्या ढगफुटीत भाऊसाहेब हरिभाऊ कोरेकर यांचा पुरात वाहून मृत्यू झाला. अधिकृत मिळालेल्या माहितीनुसार काल सायंकाळी 4 वाजता उखलगाव शिवारातील खंडोबा मंदिराच्या डोंगरावर अचानकपणे एक ढगफुटी झाली. जनावरे चारावयास गेलेले भाऊसाहेब हरिभाऊ कोरेकर, वय 42, हे पाऊस कमी झाल्यानंतर घरी येत असताना ओढ्याला अचानक आलेल्या पुरामधून येताना जनावरे काही बाहेर निघाली तर काही इतरत्र गेली. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं भाऊसाहेब कोरेकर हे पाण्यात वाहून गेले. आपत्ती व्यवस्थापनाला पाचारण केले गेले. रात्री 8 वाजता पुलातील नळीमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. सकाळी शवविच्छेदन करण्यात आले असून आज दुपारी अंत्यविधी करण्यात येणार असल्याची माहिती रावसाहेब कोरेकर यांनी दिली.
मी रावसाहेब हरिभाऊ कोरेकर, मुक्काम पोस्ट उखलगाव येथील रहिवासी असून माझा लहान भाऊ भाऊसाहेब हरिभाऊ कोरेकर हे कालच्या अतिवृष्टी ढगफुटीमध्ये आलेल्या पुरामध्ये जनावरे चारून घरी येत असताना ओढ्याला आलेल्या अचानक पुरामध्ये वाहून गेले आणि त्यामध्ये त्यांचा करुण अंत झाला. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, तीन मुली व एक मुलगा असा परिवार आहे. आम्हाला त्यांच्या परिवारासाठी काहीतरी शासकीय मदत मिळावी ही शासनाला नम्रतेची विनंती.
भाऊसाहेब कोरेकर यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा व आई असा परिवार आहे. श्रीगोंदा आपत्ती व्यवस्थापन समितीने केलेल्या कामाचे कौतुक होत आहे. या समितीचा स्तर उंचावणे गरजेचं आहे. आमदार विक्रम पाचपुते यांनी दूरध्वनीवरून चौकशी केली आहे, तर आज समक्ष या कुटुंबाची ते भेट घेणार असल्याची माहिती समजते आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live, Shrigonda.